एक पेंडंट होल्डर आहे जो की मार्केटमध्ये आपल्याला 6 अँपिअर 240 व्होल्टच्या रेटिंगने मिळतो. या पेंडंट होल्डरला आपण लटकतं ठेवण्यासाठी घरामध्ये वापरू शकतो किंवा पेंडंट होल्डरचा उपयोग हा टेस्ट लॅम्प बनवण्यासाठी होऊ शकतो. तर टेस्ट लॅम्प कसं बनवायचं याची आपण एक लगेच थोडी माहिती घेऊया. त्यासाठी ही पेंडंट होल्डरचा जो हा वरचा कव्हर आहे तो काय करायचा, उघडून घ्यायचा. उघडल्यानंतर या ठिकाणी हे जे दोन टर्मिनल आहे ते टर्मिनल काय करायचे, थोडे लूज करून घ्यायचे. टर्मिनल लूज केल्यानंतर या ठिकाणी टर्मिनल आपण या ठिकाणी असे लूज करून घ्यायचे. लूज केल्यानंतर या ठिकाणी आपण लूज केले की त्यामध्ये ब्लॅक कलरची वायर ही आपण शक्यतोवर ही किंवा नेहमीसाठी आपण ब्लॅक कलर वायर ही न्यूट्रलसाठी वापरतो. ती अशा पद्धतीने या ठिकाणी काय करायची, घट्ट करून घ्यायची, स्क्रूमध्ये फिक्स करून घ्यायची. त्यानंतर फेजची जी वायर आहे यामध्ये बसवायची. ही यामध्ये बसवल्यानंतर या ठिकाणी रेड कलर वायर आपण या ठिकाणी वापरतोय फेजसाठी, ती यामध्ये फसवून घ्यायची. फसवून घेतल्यानंतर यामध्ये ही जे वरची कॅप आहे या ठिकाणी अशा पद्धतीने बाहेर काढायची आणि ही कॅप यावर बसवून घ्यायची. अशा पद्धतीनं फेज आणि न्यूट्रल ह्या दोन वायरचा उपयोग करून आपण या ठिकाणी टेस्ट लॅम्प तयार करतोय. आता या ठिकाणी खात्री करून घ्यायची की हे जे आतमधले जे दोन पॉइंट आहेत ते प्रेस होतात की नाही याची खात्री करून घ्यायची. ती खात्री केल्यानंतर या ठिकाणी आपण हा बल्ब या ठिकाणी अशा पद्धतीनं लावायचा. म्हणजे याला लावल्यानंतर आपण काय करू, थोडं आपल्याला प्रेस करावं लागेल. प्रेस केल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी जो पॉईंट दिसतो, प्रेस केल्यानंतर याला आपण अशा पद्धतीने थोडं फिरवून घ्यायचं. अशा प्रकारे हा टेस्ट लॅम्प तयार होतो. आता या ठिकाणी फेज आहे, हा फेज आहे, पहिला फेज आहे, दुसरा फेज आहे, हा तिसरा फेज आहे आणि हे शेवटचा आहे न्यूट्रल आहे आणि या ठिकाणी आहे अर्थिंग आहे. आता याच्यामधून आपल्याला हे माहितीप्रमाणे आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी फेज न्यूट्रल अर्थिंग आहे, परंतु आपल्याला ॲक्च्युअल मध्ये बघायचं आहे की फेज न्यूट्रल अर्थिंग ओळखायचं कसं. हे ओळखण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, पहिले हा जो फेजचा टर्मिनल आहे हा आपल्याला काय करावा लागेल, या ठिकाणी कोणत्या तरी एका फेजला आपण या ठिकाणी जोडणार. या ठिकाणी जोडल्यानंतर आपण दुसरा जो पॉइंट आहे, तो कसला आहे आपल्याला माहित आहे तो की तो न्यूट्रलचा आहे, पण तरी आपण त्या ठिकाणी लावूया की त्याचा लाईट किती ग्लो होतो. या ठिकाणी लाईट बघावा, हा लाईट जो आहे पूर्ण ग्लो होतो, फुल पेटतो, फुल एकदम फुल पेटतो. आता नंतर यानंतर या ठिकाणी बघा, आपण अर्थिंगला लावणार. या ठिकाणी अजून थोडासा डीम पेटतो. म्हणजे असं जर बघायला गेलं तर फेज आणि न्यूट्रलमध्ये आपण टेस्ट लॅम्पचा जर वापर केला तर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी टेस्टरच्या साहाय्याने आपण आधी चेक केलेला आहे तो पॉईंट फेज कन्सिडर होतो आणि दुसरा जो पॉईंट आहे ज्या ठिकाणी बल्ब हा फुल पेटतो तो दुसरा पॉईंट जो आहे तो आपल्याला न्यूट्रल कन्सिडर करायचा. आणि या ठिकाणी आपण बघितलं आहे की फेज आणि न्यूट्रलमध्ये हा बल्ब जो आहे तो ब्राईट पेटतो म्हणजे फुल पेटतो, म्हणजे ते काय दुसरा पॉईंट काय न्यूट्रल आहे. पण टेस्ट लॅम्प ज्या ठिकाणी एका बाजूला समजा फेज आहे तर दुसऱ्या बाजूला समजा तो डीम पेटत असेल, त्या ठिकाणी टर्मिनलला लावल्यानंतर डीम जर पेटत असेल तर दुसरा पॉईंट हा अर्थिंगचा समजावा.